आणि यानंतर राजकीय बातमी आहे, बच्चू कडू यांच्या संदर्भातली बातमी आहे. महायुतीत मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण की आज बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडण्याची घोषणा करणार असल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिलेली आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू भव्य मोर्चा काढणार आहेत. दरम्यान महायुतीतून बाहेर पडून बच्चू कडू तिसरी आघाडी स्थापन करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कडू काय निर्णय घेणार याकडेच सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आजचा दिवस हा महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असणार आहे. महायुतीत मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण की आज बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडण्याची घोषणा करणार असल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिलेली आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू भव्य मोर्चा काढणार आहेत. दरम्यान महायुतीतून बाहेर पडून बच्चू कडू तिसरी आघाडी स्थापन करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कडू काय निर्णय घेणार याकडेच सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आजचा दिवस हा महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.